संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे याचा परिणाम फळभाजी विक्रेत्यांवर होत आहे. पावसामुळे धुळ्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टोमॅटोची आवक कमी झाल्यामुळे टोमॅटो उत्पादकांना याचा फायदा बघायला मिळत आहे. मागील आठवड्यात टोमॅटोचे भाव अगदीच घटल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली होती. मात्र 3 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे टोमॅटोची आवक कमी झाली आहे. त्यामुळे 400 ते 500 रुपयांना जाणारे टोमॅटोचे कॅरेट आता 1000 रुपयांवर येऊन पोहोचले आहे. किरकोळ बाजारात येणारे काही दिवस टोमॅटोचे भाव 60 रुपये किलो इतक्या दराने विकले जाणार आहे. यामुळे पुढील काही दिवसात टोमॅटोचे भाव वाढतील असा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
कृषी उत्पन्न बाजार समितीमधून आडत दुकानदार हरीश माळी. गेल्या 2 ते 3 दिवसामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढल्यामुळे या ठिकाणी टमाट्याचे कॅरेट जे 400-500 रुपये जात होतं, तर पावसाचा जोर वाढल्यामुळे पावसाने या ठिकाणी शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान केलेलं आहे. ज्या ठिकाणी 50-60 कॅरेट येत होते बिघ्याला, त्या ठिकाणी फक्त 5 आणि 10 कॅरेट या ठिकाणी मार्केटमध्ये आलेले आहे. एका बिघ्याला शेतकऱ्याचे आवक खूप कमी झालेली आहे, त्यामुळे टमाट्याचे रेट आज गगनाला भिडलेले. आज ऐतिहासिक म्हणजे आज 1000 रुपये कॅरेट या ठिकाणी धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विकले गेलेलं आहे. एका कॅरेटमध्ये 20 किलो माल असतो, म्हणजे 50-60 रुपये किलो या ठिकाणी होलसेलला हा माल विकला गेलेला आहे. आणि येत्या काळामध्ये अजून टमाट्याचा भाव वाढण्याची दाट शक्यता आहे.